बरं मला सांग, मी तुला काय देऊ की तू चार्ज होशील?
मला ना एक मस्तपैकी मुक्का दे.
मुक्का? मुक्का नाही, पण नाकावर ठेवून एक बुक्का देईन, चालेल?
कोय कशाला उगाच.
हम्म. आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून मला प्रॉमिस कर की हे घड्याळ तू कधीच काढणार नाही.
ठीक आहे, मी तुला प्रॉमिस करतो की हे घड्याळ मी कधीच काढणार नाही. खुश? बोल, काय बोलायचं होतं तुला?
कालपासून गायब आहेस, तुला किस दिली नाही म्हणून ना? म्हणूनच तू मला इग्नोर करतोयस ना? का भेटली कोणी दुसरी तुला किस देणारी? देणार
श्रुती, तुला येड लागले का? काय काय बडबडते तू?
आता हे बघ, तुला ती पाहिजे नाही आणि मला तो पाहिजे.
हा,
त्याच्यासाठी त्यांना गुंगीच्या गोळ्या देऊन बेशुद्ध करायला लागेल ना.
एकदम खतरनाक आयडिया आहे ग.
खतरनाक की नाही?
हा.
काढ दोनशे रुपये.
हा.
ते इकडं.
तसं तुझ्याकडे देण्यासारखं खूप आहे, पण तू देत नाहीस. मला जर कोणी काही मागितलं तर मी लगेच देईल, डोळे बंद करून. वो दिन भी जल्दी आएगा, जो तेरा है वो मेरा हो जाएगा.
ए ए बाई, काय बडबड करत आहेस वेड्यासारखं?
ए ए ए श्रुती, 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 श्रुती,
वा वा, मस्त मस्त चाललंय, चालू दे असंच.
काय काय चालू दे असंच म्हणजे?
अरे पागल, हॉर्न का वाजवतोयस? घरात पप्पा झोपलेत, हॉर्न वाजवून त्यांना उठवणार आहेस का?
अगं मग उठले तर बरेच आहे की, डायरेक्ट लग्नासाठी मागणी घालतो त्यांना बघ. हा मग इकडे तिकडे डोंगरात भेटण्यापेक्षा डायरेक्ट तुझ्या घरी येऊन तुला भेटत जाईल मी.
शुद्धीत आहेस का? ते काही चॉकलेट खाण्या इतकं सोपं नाहीये.
तर ते जाऊ दे सोड. तू सांगितलेल्या वेळेस मला भेटायला का नाही आली? अगं किती वाट बघितली तुझी माहिती का? कंटाळा आला मला, मग शेवटी आलो तुझ्या घराकडे भेटायला.
पप्पा घरात आहेत, मी त्यांना काय सांगून घराबाहेर निघू?
अगं सांगायचं ना, तुझी ती मैत्रीण भाग्यश्री, तिला भेटायला चालले म्हणून.
आणि पप्पांनी तिच्या घरी फोन करून विचारल्यावर मग काय होईल माहितीये का?
काय होईल, आपल्या दोघांची वरात निघल.
दोघांची वरात नाही, तुझ्या एकट्याची धिंड निघेल.
हे बाई राहू दे, तुझ्या बापाची लयच भीती दाखवायला लागली मला. तू एक काम कर, मला ना एक मस्त पिकी दे, म्हणजे उद्यापर्यंत मी चार्ज राहील.
तुला चार्ज करण्या इतकी माझ्यात पावर नाहीये. एक काम कर, घरी जा आणि पोटभर जेवण कर, म्हणजे तू चार्ज होशील.
अगं माझी बेबी, तुझ्यात तेवढी पावर आहे.
खरंच? पण मला कधी कळलंच नाही. बरं तुम्हाला सांग, मी तुला काय देऊ की तू चार्ज होशील?
मला ना एक मस्तपैकी मुक्का दे.
मुक्का? मुक्का नाही, पण नाकावर ठेवून एक बुक्का देईन, चालेल?
काय यार श्रुती, तू ना माझ्या सगळ्या मूडची.
हम्म कंट्रोल. आपलं प्रेम एवढं पण पानसट नाही की भेटल तिथं रस्त्यात कुठं पण सुरू कुत्र्यासारखं.
ए राहू दे, तुझं प्रेम लय पवित्र दाखवा लागली मला. तू परत भेटायला येशील ना आणि माझ्या मिठीत येशील ना तर तुला सांगतो मी तुझं प्रेम. चल येतो मी, बाय.
ए बाई, काय झालं? एवढा का चेहरा पडलाय? काय विषय?
काय नाही ग, एवढा काय मोठा विषय नाही. माझ्यासोबत होत असतं, कभी खुशी कभी गम वाला विषय. अब हम गम में है.
और हम दम में.
हम्म काय बोललीस?
अ, नाही काही नाही अगं, मी तुझी ही कादंबरी वापस करायला आले होते. दम आहे बाई या कादंबरीमध्ये, मला खूप आवडली.
हम्म ते इकडं.
तसं तुझ्याकडे देण्यासारखं खूप आहे, पण तू देत नाहीस. मला जर कोणी काही मागितलं तर मी लगेच देईल, डोळे बंद करून. वो दिन भी जल्दी आएगा, जो तेरा है वो मेरा हो जाएगा.
ए ए बाई, काय बडबड करत आहेस वेड्यासारखं?
नाही काही नाही अगं, या कादंबरीमध्ये नाही का प्रॉपर्टीवरून दोन भावामध्ये भांडणं चालू आहे. एकाची प्रॉपर्टी हिसकावून घेतो, तर ते आठवलं मला म्हणून मी बोलले ग.
बरं ठीक आहे, ते जाऊ दे. उद्या जाताना इकडूनच आहे, मग आपण सोबत कॉलेजला जाऊ.
बरं ठीक आहे, येते मी, बाय.
बाय.
ए, ए, ए मुकेश, काय नाचतोय? बरं कुठे आहेस आजकाल? दिसत नाही गावात. तुझ्या मामाच्या पोरीवर लक्ष नाही वाटतं तुझं. जरा लक्ष दे, नाही तर दुसरंच कोणतरी चान्स मारायचं.
ते भाग्यश्री, नीट बोल जरा, माझी होणारी बायको आहे ती. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, इस गाव में जलवा है हमारा. तिच्याकडे कोणी डोळ वरती करून जरी बघितलं ना, एखाद्याचं डोळ फोडील मी.
आंधळ दळतय आणि कुत्रपीठ खातय अशी गत झाली तुझी बाबा. जरा डोळे वाटरून बघ, मग कळन तुला.
हे भागे, नीट बोल बर का तू, नाही मी तुला काहीतरी घाण बोलल, मग मुळू मुळू घरी जाशील रडत मग.
अरे तिकडे तोंडाला तोंड लावून मुक घ्यायची वेळ आली. मुके तू मुकच बस, माझं काय जातंय, जाऊ दे तिकडं.
भागे, माझं नाव मुक्या नाही मुकेश आहे, नीट बोल जरा.
तू काय येड्या बोर्डाचा आहेस काय र? हा, तुला नीट समजून सांगते तर भागे भागे करतोय. हा चल पळ. आणि हे बघ, उद्या जेव्हा माझ्याकडे सल्ला मागायला येशील ना तेव्हा तुला दाखवते भाग्यश्री काय चीज येते. चल पळ.
अरे ही भागी एवढी कॉन्फिडन्स मध्ये बोलती म्हणजे हिला शंभर टक्के काहीतरी विषय माहित असणार आहे, नाहीतर ही माझ्या एवढी उडलीच नसती. आणि तशी पण ही श्रुती बरोबर कंटिन्यू असते आणि हिला तिच्याबद्दल काहीतरी माहित नसेल ना, किंवा श्रुतीने हिला काहीतरी सांगितलं नसेल ना, तिच्या आईला. ए भाग्यश्री थांब, ए भाग्यश्री ऐक ना,
हम्म
सॉरी बर का, ते कसं आहे ना, माझं डोकं जरा ट्यूबलाईट सारखं आहे, एखादी गोष्ट माझ्या डोक्यात लवकर बसतच नाही.
हो हा ना.
अं, तसं पण तू त्या श्रुतीबद्दल काय बोलत होती का?
हा, या गावात तुझे दोन दोन मामा आहेत का?
अगं तसं नाही काय, अं, पण तुला त्या श्रुतीबद्दल काय माहिती का? ती कुणाच्या नादाला लागली का?
नादाला? अरे विकेट पडली विकेट.
काय
हा, आणि ज्याने तिची विकेट घेतली ना मला त्याची विकेट पाहिजे. आता हे बघ, तुला ती पाहिजे ने आणि मला तो, तर मग त्याच्यासाठी त्यांना गुंगीच्या गोळ्या देऊन बेशुद्ध करायला लागेल ना.
एकदम खतरनाक आयडिया आहे ग.
खतरनाक की नाही?
हा हा
काढ दोनशे रुपये. हा काय मग गुंगीच्या गोळ्या घेण्यासाठी खर्च कोण करणार? त्याच्यासाठी खर्च तू कर, बाकीचं मी सांगेल तसं तुला करायला लागेल, तुझं डोकं न चालवता. हे जमत असन तर बघ, नाही तर बाय.
अ- अ, नाही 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 थांब, तुला देतो मी पैसे.
हा दे रे. हा
हे बघ, हे दोनशे रुपये घे, पण एकदम चांगल्या गुंगीच्या गोळ्या आण बघ.
हम्म
हा
हम्म चल बाय बाय.
हा ठीक आहे, चालतंय.
काल मी त्याला जरा जास्तच बोलले वाटतं, त्याला राग आला की काय. शी यार, आज तर माझा मूडच नाहीये कॉलेजला जायचा.
बाई
मी कालपासून त्याला बघितलं नाहीये.
हो, कुणाबद्दल बोलतीये? मी इतकी तुझ्यासोबत असते पण मला तुझ्याबद्दल काहीच माहित नाहीये. मीही गावातल्या एका मुलावर प्रेम करते. अ हे बघ, आज संध्याकाळी त्याला माझ्याकडून गिफ्ट. कसं आहे
छान आहे.
ते? कसं आहे ना श्रुती, आजकालची मुलं एकाच वेळी दोन दोन तीन तीन मुले फिरवतात, पण माझा वाला तसं नाहीये. रंगाने काळा सावळा आहे पण मनाने अगदी कोरा कागदासारखा. आता ही गुंगीची गोळी बघ तुला किती महागात पडते बाळा.
काय बोललीस?
अगं काही नाही, हे घड्याळ आहे ना, हे मला खूप महागात पडलं ग, दोनशे रुपयाला पडलं.
किती कोड्यात बोलतेस, सरळ का नाही बोलत तू?
अरे आता हे बघ, उद्या जर तू एखाद्या मुलाच्या हातात हे घड्याळ बघितलं आणि तो तुझा बीएफ निघाला तर मला नको काय बोलू बाबा.
किती आगाऊ बोलतीयस ग तू. आता गप्प बस आणि चल भरा भरा, एकतर कॉलेजला उशीर होतोय.
चल.
लय भारी हॉटेल आहे माहिती का, जेवण एक नंबर भेटतंय, सर्व्हिस तर एक नंबर आहे त्यांची.
अमर, तुझ्याशी बोलायचं होतं थोडस.
काय विषय? बोल की, काय विषय? कोणाचा काय मेसेज आहे का?
अमर, मला खूप महिन्यापासून तुला काहीतरी सांगायचं होतं, पण माझी हिंमतच झाली नाही, म्हणून मी खूप डेअरिंग करून तुला काहीतरी सांगायला आले आज.
ए हे बघ, हे असं सगळं बोलून जर मला प्रपोज करणार असशील ना तर सॉरी बरं का, मी आधीच एंगेज आहे. मी एका मुलीवर खूप प्रेम करतो. आणि हा, जर या व्यतिरिक्त तुला जर माझ्यासोबत काही बोलायचं असेल तर बोल, मी ऐकतो.
खरं तर अमर, मी लहानपणापासून तुझ्यावर खूप प्रेम करते, पण तुला कधी सांगण्याची हिंमतच झाली नाही रे. आज वेळ निघून गेल्यावर मी तुला प्रपोज करायला आले, पण तू ॲज अ फ्रेंड म्हणून माझ्याशी बोलशील ना?
हे बघ भाग्यश्री, खरंच सॉरी, याला आता खूप उशीर झालाय ग. आणि तू म्हणतेस ना की आपण फ्रेंड म्हणून राहूया, तर आजपासून आपण एक बेस्ट फ्रेंड म्हणून राहू, ठीक आहे?
ठीक आहे ना, हे घे.
भाग्यश्री कशाला हे?
आणि
हे हे बघ भाग्यश्री, नको हे, कशाला उगाच. भाग्यश्री कशाला?
आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून मला प्रॉमिस कर की हे घड्याळ तू कधीच काढणार नाही.
ठीक आहे, मी तुला प्रॉमिस करतो की हे घड्याळ मी कधीच काढणार नाही. खुश?
हो, चल बाय.
बाय. काय
घड्याळ गिफ्ट दिलं तुला राजा.
काय झालं?
काय काय विषय?
हिला काय झालं अचानक? हा बोल ना.
कुठं आहेस तू? गेल्या दोन दिवसापासून तू मला दिसलं पण नाहीयेस. परवाच्या गोष्टीवरून नाराज आहेस का?
अगं असं काही नाहीये, मी थोडा कामात बिझी आहे.
बिझी? एवढा बिझी की तुला मला एक मेसेज करायला पण वेळ नाहीये. तू परवा मला किस मागितली होतीस ना, आज मी तुला देते. तू नेहमीच्या जागी ये, मी तुझी वाट बघते. एक तर दोन दिवस झाले तू माझ्याशी बोलला नाहीयेस, इग्नोर करतोयस ना तू मला?
अगं माझी येडाबाई, असं काही नाहीये. असं येड्यासारखं काय बोलतीये तू? हे बघ, तू आधी तुझं रडणं थांबव, ठीक आहे? आणि तुझी तब्येत ठीक नाही वाटत तर तू आराम कर, आपण उद्या भेटूया.
ए, तू माझ्या डोक्याची मंडई करू नकोस हा. बोलवले तिथं गुनाट्याने ये, मी तुझी वाट बघतीये.
आहे का आता मी तुझी मस्करी पण नाही करू शकत का? Hello hello Shruti, hello.
काय राव ही पोरगी.
हॅलो
हॅलो, हा कुठे आहे तू?
अगं ही काय इथंच येऊन थांबलो मी.
इथं कुठं?
अगं आपल्या गावातल्या म- मधल्या रस्त्यात तू म्हणली होती ना.
अरे मी पण गावातल्या मधल्याच रस्त्यात आलेली आहे, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं. ये पटकन, कुठे आहे तू?
अगं तू कुठे? मी इथे येऊन थांबलोय अगोदरच.
अरे मला दिसाना तू, तू कुठं आहे?
अगं ही काय रस्त्याच्या इथं मधीच आहे, तू कुठे मला सांग पहिल्यांदा.
रस्त्याच्या मध्ये कुठं?
हा अगं बाई इकडे बघ पाठीमागे.
मी तर रस्त्याच्या मध्येच आहे.
अगं म्हणती खरंच माहिती कधीच येऊन थांबलो मी इथं.
हा अरे हे बघ, मी बरोबर बाण मारलेलं आहे.
हा
जखम तर होणारच, तू फक्त जखमेवर मीठ चोळ.
हे बाई वाटलं मी तुला पाया पडतो, पण असलं कोणी म्हणजे नको बोलू. अगं मला काहीच कळना झालंय, मला कळलं असं बोल ना जरा.
देवा तू एवढा कसा वेडा रे? हे बघ आता तू फक्त आणि फक्त एक काम कर, त्या अमरवर लक्ष ठेवून राहा.
हा. बर.
आज शंभर टक्के अमर श्रुतीला भेटणार आणि त्या दोघांमध्ये भांडणं होणार.
हा.
तू फक्त योग्य वेळ साधून श्रुतीला अमरच्या विरोधात भडकवायचं, मग बघ ते दोघं कसे वेगळे होतात ते.
अगं एवढंच ना, ही सांगायची गरज पण नाही, ती क्वालिटी आहे माझ्यामध्ये, मी करतो बरोबर, मला काय करायचं ते.
हा
हा चल आता मी कामाला लागतो, निघू का?
हा लाग कामाला. हा चल बाय.
हा चल बाय.
मला बोलवली असं पण आले अजून.
कालपासून गायब आहेस, तुला किस दिली नाही म्हणून ना? म्हणूनच तू मला इग्नोर करतोयस ना? का भेटली कोणी दुसरी तुला किस देणार?
अगं श्रुती, तुला येड लागले का? काय काय बडबडते तू?
अरे आता हे बघ, उद्या जर तू एखाद्या मुलाच्या हातात हे घड्याळ बघितलं आणि तो तुझा बीएफ निघला तर मला नको काय बोलू बाबा.
ए ए ए, श्रुती श्रुती श्रुती, ए ए ए श्रुती, ए ए ए ए अगं उठ ना. ए यार श्रुती, ए ए, श्रुती, ए उठ ना यार, काय झालं तुला? ए श्रुती उठ ना, उठ उठ, सावकाश सावकाश. ये इथं बस, इथं बस, बस खाली.
हे यार, काय झालं तुला असं?
हे घड्याळ तुला कोणी दिलंय सांगशील?
अ- अगं हे घड्याळ ना, हा हे घड्याळ माझ्या मित्राने दिले मला. पण तू सगळं सोडून इकडे का फोकस करतेस?
मित्राने दिलंय का मैत्रिणीने दिलंय का गर्लफ्रेंडने दिलंय मला काय माहित नाही का?
अगं तुला येड लागलंय का? मित्र असो किंवा मैत्रीण, शेवटी मित्रच ना.
म्हणजे मित्र आणि मैत्रीण सारखेच. आपलं प्रेम होण्या अगोदर आपण मित्र मैत्रीण होतो, आता आहोत. मुलगा मुलगा मित्र मित्र म्हणून राहू शकतात, पण एक मुलगा आणि मुलगी नाही. हे घड्याळ आताच्या आता काढ.
अग- बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तू तू शांत हो आधी, शांत हो आधी. हे घड्याळ काढायचं ना, काढतो ना, त्यात काय एवढं तेव्हा. हे बघ हे असं.
हे घड्याळ तू तुझ्या हातात घाल आणि
अगं अगं भाग्यश्री कशाला हे? हे हे बघ भाग्यश्री, नको हे, कशाला उगाच.
आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून मला प्रॉमिस कर की हे घड्याळ तू कधीच काढणार नाही.
ठीक आहे, मी तुला प्रॉमिस करतो की हे घड्याळ मी कधीच काढणार नाही. खुश? सॉरी श्रुती, मी हे घड्याळ नाही काढू शकत.
मला माहितच होतं तू हे काढणार नाही, कारण त्या भाग्यश्रीने दिलंय ना तुला हे घड्याळ. तिने तुला किस पण दिली असेल आणि अजून काय काय दिलं असेल काय माहित, म्हणून तू हे घड्याळ काढत नाहीयेस. जोपर्यंत हे घड्याळ काढणार नाहीस ना तू, तोपर्यंत मला तुझं तोंडही बघायचं नाही.
अगं श्रुती, तुला येड लागलंय का? काय काय बडबडतेस तू? आणि तिचं काय आलं मध्ये आता? हे बघ, तसं काहीच नाही आमच्यात ग. तू तू डोक्यात नाही खोळ काढून टाक तुझ्या. काही वाटलं ते बोलतीस तर मला. तू तू माझ्या शक करतेस का माझ्या प्रेमावरती?
हे आमरे, चल निघित ना, अजिबात हात नको लाव तिला. आता बघ आताच मामाला फोन लावतो. काय घाल्या, चल निघित ना.
ए श्रुती यार प्लीज एकदा ऐक ना माझं तू.
हात नको लावूस मला.
अगं एकदा ऐक.
तिला काय विचारतोय, चल निघित ना. त्याला दोन दोन पुरी फिरवाय पाहिजे झाला चांबडीखोर. चल चालता होत ना. अरे काय बघतोय तिच्याकडे, निघित ना चल.
श्रुती तुला पण असं वाटतं का?
अरे काय विचारतोय तिला, निघ म्हणलं तुला.
बरं ठीक आहे.
तू चल घरी, मामा सांगतो काय सांगायचं ती. लय नाटक झाली तुझी पण.
एवढं जीवापाड प्रेम केलं याच्यावरती आणि तिने काय केलं, माझ्या प्रेमावर शक खाल्ला. किट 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 चालू तिची. आता ती पण नको आणि तिची किटपट पण नको मला.
या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या स्विच ऑफ आहे. कृपया नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है.
श्रुती, काय चाललंय तुझं? कालपासून बघतोय ना कॉलेजला जातीस ना जे व्यवस्थित जेवण करतीस. काय झालंय सांगशील का?
काय नाही पप्पा,
काय पोरगी, कॉलेजमध्ये कुणी काय बोललंय का सांग, त्याची आत्ता नीट करून येतो लगेच.
कोणी काहीच नाही बोललं हो पप्पा, मला थोडं शांत बसू द्या.
काय पोरगी ही, काय सांगायला पण तयार नाहीये. बरं हा, आईचा फोन आलता तुझ्या, स्टँडवर आली, मी तिला घेऊन येतो. बाकीची घरातली कामं कर आणि चहा पाण्याचं बघ. बघन तेव्हा बसली असती. चल हो.
मुकेशला कॉल लावते, कुठे आहे ते तरी कळेल.
आता कुणाचा फोन आला? अरे ही भागी पण ना इमर्जन्सी असल्यावर फोन करती. ऐक, हॅलो.
हॅलो.
हा भागे बोल पटकन.
बरं मुकेश, गुंगीच्या गोळीचा असर कसा झाला? एका गोळीत दोन शिकार.
बाई मांडलं तुला, काय डोकं लावलंय तू. पण आता याच्या पुढे काय करायचं लवकर सांग.
बरं ऐक, मी अमरला घेऊन माझ्या शेतात जात आहे, ठीक आहे? तू श्रुतीकडे जा आणि श्रुतीला सांग अमर भाग्यश्रीला भेटायला तिच्या शेतात गेलाय, ठीक आहे? तू फक्त एवढं काम कर, ती लगेच तिथं येईल आणि ती तिथे आली की पुढचं माझ्यावर सोड, मी बरोबर डाव साधते, ठीक आहे?
बरं बरं ठीक आहे. अगं शून्य मिनिटाचं काम आहे, करतो मी. आता पटकन ठेव, मला लय अर्जंट काम आहे, तू पटकन ठेव.
हा ठेव ठेव, चला. ए सुबोध, अमर कुठे आहे? दिसला नाही तो गावात. त्याच्या घरी पण जाऊन आले मी, तिकडे पण तो नाहीये आणि त्याचा मोबाईल पण बंद आहे. कुठे आहे तो?
तो तिथं काय घातलं येड्या बोड्याचा मोबाईल पडून बसलाय तो. तुझं काय काम आहे तिकडे?
हे गप रे.
शेंबडी.
हे काय झालं याला? काय अमर उठ, काय झालं? एवढा का नर्वस झालाय? काय विषय?
काय करू मग? अगं जिच्यावर मी एवढा जीव लावला, जिच्यावर मी एवढं प्रेम केलं, अगं तिचाच विश्वास नाहीये माझ्यावरती. आणि मी तिला ना माझं प्रेम कसं सिद्ध करून दाखवू मला हेच कळत नाहीये बघ. नुसता तिळाचा पहाड करून ठेवलाय तिने.
एवढ्याशा गोष्टीवरून तू टेन्शन घेतलंय. बरं ऐक, याच्यासाठी मी श्रुतीला शेतात बोलवले भेटण्यासाठी, ती येईलच. आज दूध का दूध और पाणी का पाणी करून टाकू, अगदी नितळ पाण्यासारखं.
भाग्यश्री, तू किती विचार करते ग माझा? अगं पण तिला हे का कळत नाहीये? तिला मी किती ओरडून सांगतोय पण नाही, तिला ना फक्त स्वतःच खरं करायचं असतं.
हे बघ, आता वेळ निघून जाईल आणि ती पण परत जाईल. चल लवकर, तिचा तुझ्यावर असलेला संशय खरा ठरेल. नाहीतर काय ना, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस पूर्ण झालेल्या आवश्यक असतात, नाहीतर अधुरी प्रेम अधुरी प्रेम कहाणी बनून राहते. चल लवकर.
ती ऐकेल ना ग पण?
हो नक्की ऐकेल, चल.
अरे यार काय भाग्यश्री, कुठे श्रुती? तू तर बोलली तर आली ती.
अरे येईल ती, थांब जरा, येत असेल ना, थांब ना जरा.
येईल काय, अजून नाही आली राव ती. एक तर एवढं झालं माझं बोलणं नाही झालं तिच्यासोबत.
अमर, अमर, माझ्या डोळ्यात काहीतरी गेले, कचरा गेला वाटतं, टोचतंय काहीतरी बघ.
ए थांब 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 बघतो मी, थांब बघतो एक मिनिट थांब थांब.
अरे टोचतंय.
वा वा, मस्त मस्त चाललंय, चालू दे असंच.
काय काय चालू दे असंच म्हणजे? अगं भाग्यश्रीच्या डोळ्यात कचरा पडला होता, तोच फूक मारून मी काढत होतो, तेवढ्यात तू आलीस आणि आम्हाला बघितलंस आणि आम्हाला असं बघून काही आरोप करतेस आमच्यावरती.
तिच्याकडे बघून तर वाटत नाही तिच्या डोळ्यात काही गेलं असेल. तुला काय मी वेडी वाटते का? मला एवढंही समजत नाही. कालपासून तुला कॉल करतीये, तुझा फोन बंद आहे. फोन करून तुला त्रास देऊ नये म्हणून तू तुझा फोन बंद केलायस ना? ठीक आहे, असं पण तुला आता ही भेटलीच आहे ना, मग मी का तुमच्यामध्ये बोंबलतीये? करा मज्जा, बाय. यानंतर मला तुमच्या दोघांची तोंडही बघायची नाहीयेत. थू.
ए ए ए थांब ना. अगं भाग्यश्री सांग ना, तिला थांबव ना. अगं तू आमचं आणलीस ना, मग ती चालली, तिला थांबव ना. ए ए श्रुती, या श्रुती प्लीज थांब ना यार, माझं थोडंसं ऐकून घे ना. अगं अगं आमच्या तसं काहीच नाहीये, तू समजते तसं. उलट तिने आपलं भांडण मिटावं म्हणून आपल्या इथं बोलवलं होतं खरंच. आणि तू म्हणतीस ना हे घड्याळ मला कुणी दिलंय, तर हे घड्याळ सुद्धा मला भाग्यश्रीने दिलं होतं फ्रेंडशिप म्हणून. आणि हे कधीही काढायचं नाही असं प्रॉमिस माझ्याकडून घेतलं होतं, म्हणून मी काढत नव्हतो ग. आणि तू काही अर्थ लावून माझ्यावरती शक करतेस. अय श्रुती, या तुझ्यावर खूप प्रेम करतो ग. अगं मी डोळे बंद करतो ना तर तू दिसतेस, डोळे उघडतो तर तुला पाहावंसं वाटतं ग. तू शेजारी नसतीस ना तर तुझा असण्याचा भास होतो मला. माझे डोळे फक्त माझ्या श्रुतीच्या डोळ्यांना शोधतात. प्रेम तर बरेच लोक करतात, पण माझ्यासारखं प्रेम कोणीच नाही करू शकत, कारण दुसऱ्या कोणाजवळ तू नाहीस प्रेम करण्यासाठी. मी तुला विसरू नाही शकत, मला तुला विसरायचंच नाहीये. मी फक्त तुझा आहे, फक्त तुझा. मी तुझ्यावर आयुष्यभर प्रेम करेन आणि मरेपर्यंत प्रेम करेन, आणि त्यानंतरही.
ए भाग्यश्री, ए अगं ऐक ना, कुठे झालो तू? अगं सांग ना तू तुला समजून.
अमर,
तुझ्याकडं अगं, ए थांब ना भाग्यश्री.
अमर, ती नाही थांबणार. तिनेच आपल्या प्रेमावर डाव रचला. मला आता सगळं समजलंय, मीच चुकीची होते. मी तुला खूप बोलले अमर, मला माफ कर. यानंतर मरेपर्यंत मी तुझ्यावर संशय नाही घेणार अमर. मला माफ कर अमर. I love you.
I love you. परत नाही शक करायचं माझ्यावर.